हे नवी मुंबईचं सगळ्यात मोठं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. तर आपण आलो आहे पनवेल रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनच्या जस्ट बाहेर आलो की आपल्यासमोर हा एन एम टीचा बस स्टॉप आहे. इथूनच ज्या आपल्या एन एम टीच्या बसेस आहेत ना, कंटिन्युअस आपल्या प्रोजेक्टच्या दारापर्यंत जात असतात. रिक्षा स्टँड वगैरे पण जस्ट याच्या समोरच आहे. जसं की सांगितलं, हे जे डीमार्ट आहे हे खूप प्राईम लोकेशन आहे आणि डीमार्टपासून आपली जी प्रॉपर्टी आहे ती फक्त आणि फक्त चार ते पाच मिनिटाच्या अंतरावरती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ काय असणार आहे. मित्रांनो, मी आलोय ते म्हणजे नवी मुंबईला, पनवेलला, माझ्या स्वप्नातलं घर बघण्यासाठी. हो मित्रांनो, आणि प्रत्येकाची इच्छा असते की आपलं छोटंसं का ना असो, पण नवी मुंबईमध्ये आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं. तर माझ्या मित्रांनी सजेस्ट केलेली मला एक प्रॉपर्टी आहे, तर त्याच प्रॉपर्टीला आज आपण व्हिजिट करायला जाणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण ऑफिसला जाऊ, मॅनेजरला भेटू, त्यांच्यासोबत बोलू आणि त्याच्यानंतर आपण साईटवर जाणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे, जे इकडे राहते आणि ज्यांना पण प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे किंवा त्यांना पण स्वप्नातलं घर घ्यायचं आहे, तर हा स्पेशली व्हिडिओ तुमच्यासाठी. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आपण ऑफिसमध्ये जाऊ आणि सरांसोबत बोलू आधी. तर मित्रांनो, ऑफिसमध्ये आलोय आणि आपल्यासमोर आहे ते म्हणजे Shivam sir. Hello Shivam sir.
Yes sir, good morning.
आणि माझ्या मित्राच्या रेफरन्सने मी इथं आलोय.
हो, केली आहे, बरोबर बरोबर सर, केली आहे त्यांनी.
त्यांनी पण तुमच्या इथं रूम बुक केली, तुम्हाला जर माहीत असेल. त्यांनी मला सांगितलं की तू पण इकडेच रूम घे, त्याच्यामुळे मी तुमच्याजवळ आलोय.
Hundred percent,
तर मला पण आता चांगल्यात चांगली प्रॉपर्टी दाखवा.
yes hundred percent. जसं सर आपलं बोलणं झालं होतं काल रात्री फोनवरती, ही आपली ती प्रॉपर्टी आहे. आता जसं आपण म्हणजे बोलतोय की एक अफोर्डेबल सेगमेंटमध्ये आपण घर बघतोय आणि आपल्याला ते एक इन्व्हेस्टमेंट पण झाली पाहिजे, प्लस आपण राहायला गेलो तर आपल्याला डे टू डेली गरजा पण फुलफिल झाल्या पाहिजे.
हां
त्या हिशोबाचं हे लोकेशन आहे. प्रोजेक्टचं नाव आहे dream city, title clear, RERA register project आहे. आजूबाजूला स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल्स, अतिशय भरपूर गोष्टी आहेत, जेणेकरून प्रोजेक्टचं ॲप्रिशिएशन दिवसेंदिवस वाढत चाललं आहे असं आहे. आणि एकदम मिनिमल रेट्समध्ये इथं फ्लॅट आपण काढलेले आहेत सर.
ठीक आहे, चला मग आपण डायरेक्ट लोकेशनवर जाऊ आणि तिथे गेल्यानंतर सर्व बघू.
शंभर टक्के नक्की नक्की आपण जाऊया लोकेशनवरती, बाकीच्या गोष्टी मग आपण जाताना गाडीमध्येच बोलू.
चला ठीक आहे, चला.
चला.
तर चला मित्रांनो, आता आपण साईटवर चाललोय. आता साईटवर जाता जाताना तुम्हाला नियर बाय काय काय आहे ना ते दाखवतील सर.
येस प्लीज.
चला,
हे आता सर आपण आलोय पनवेलच्या बस डेपोजवळ. तुम्ही बघू शकता हा आपल्याला म्हणजे सगळ्यात मेन लोकेशन आहे. याच्याच मागं आपल्या पनवेलचं रेल्वे स्टेशन सुद्धा आहे. जाताना जे जे काय मेन लोकेशन हायलाइट्स आहे त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला जाताना दाखवेल आणि तिथनं पुढं आपण जाऊ आपल्या प्रॉपर्टीजवळ.
ओके चला.
हे आता आपण जस्ट आपल्या डेपोवरनं बाहेर निघालो. तुम्ही बघू शकता ह्या साईडला पूर्ण रिक्षा स्टँड आहे, इकडं समोर पूर्ण टॅक्सी स्टँड आहे. म्हणजे ह्या लोकेशनला तुम्ही जरी आलात ना तरी आपल्या प्रॉपर्टीच्या दारात इझिली जाऊ शकता असं आहे.
आता तुम्ही बघू शकता सर, आपण आलोय पनवेल रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनच्या जस्ट बाहेर आलो की आपल्यासमोर हा एन एम टीचा बस स्टॉप आहे. इथूनच ज्या आपल्या एन एम टीच्या बसेस आहेत ना, कंटिन्युअस आपल्या प्रोजेक्टच्या दारापर्यंत जात असतात. रिक्षा स्टँड वगैरे पण जस्ट याच्या समोरच आहे. पूर्णच्या पूर्ण कनेक्टिव्हिटी इथं आपल्याला ह्या रेल्वे स्टेशनपासून आपल्या प्रोजेक्टची सोयीस्कर बघायला भेटते. तर आता आपण जाऊया आपल्या प्रोजेक्टजवळ. जाता जाता जे काय अजून लोकेशन हायलाईट्स लागतील, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, त्याचे पण मी तुम्हाला कनेक्टिव्हिटी हळूहळू सांगतच जाईल.
म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअरली दाखवतो की आपल्या प्रॉपर्टीपासून कोणते कोणते लोकेशन जवळपास आहेत.
येस, जवळ पडतात आणि काय काय बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, डीमार्ट म्हणा तुम्ही.
ओके
त्यानंतर आपल्याला बाबा सकाळी कामाला जायचं आहे, जाण्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला सोयीस्कर पडतात, त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपल्या प्रोजेक्टपासून किती जवळ आहेत हे आपण तुम्हाला आता दाखवतो इथे.
ओके चला.
सर, आपण पनवेलवरनं निघालो आहे. एक्झॅक्टली तुम्ही बघा आता की आपल्याला इथनं आपल्या प्रॉपर्टीजवळ जायला किती वेळ वगैरे लागतो ते. हे इथं आपण आलो आहे तक्का सिग्नलजवळ. तुम्ही बघू शकता अशा बसेस वगैरे कंटिन्यू चालू असतात, एन एम टी वगैरे, एस टी वगैरे, जेणेकरून आपण पनवेल स्टेशनला, Panvel railway station, Panvel bus depot इथनं पुढं प्रत्येक स्टॉप म्हणजे तुम्ही मानसरोवर घ्या, खारघर घ्या, वाशी घ्या, बेलापूरपर्यंत या बसेस कंटिन्यूस रनिंगमध्ये असतात. आता इथनंच अजून एक मिनटं आपण पुढं गेलो ड्राईव्ह करून की आपल्याला नवी मुंबईचं सगळ्यात मोठं डीमार्ट, रिलायन्स स्मार्ट पॉईंट त्या ठिकाणी लागेल. आणि जो आपला जे एन पी टी आहे तो जे एन पी टीची पण कनेक्टिव्हिटी आपल्याला तिथनं स्टार्ट झालेली दिसते,
म्हणजे आपल्या प्रॉपर्टीपासून सर्व सुखसुविधा जवळ आहेत, एकदम.
एकदम जवळ आहेत असं. आणि त्याच प्रॉपर्टीमध्ये पण काय इन्व्हेस्टमेंट करा केली पाहिजे आपण, तर त्याची कॉस्टिंग पण त्या हिशोबाने. आपण तिथं टॉवर बनवतो, टॉवरमध्ये पण एवढ्या अफोर्डेबल सेगमेंटमध्ये आपण प्राइसिंग काढली आहे ना की प्रत्येक सर्वसामान्य माणूससुद्धा तिथं घर घेऊ शकतो शंभर टक्के. त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये ते भरपूर काय ऑफर्स वगैरे सुद्धा क्रिएट केलेले आहे. हे आता आपण आलो आहे रिलायन्स स्मार्ट पॉईंट जवळ. तुम्ही बघू शकता आपल्या मागं जस्ट रिलायन्स स्मार्ट पॉईंट आहे. आणि हे जे लोकेशन आहे ना, हे एक्झॅक्टली पळसे फाट्याचं लोकेशन आहे. याच्यात अपोजिटला डीमार्ट आहे. आपण डीमार्टकडे जाऊया आणि त्याच्यात पुढे नंतर आपल्याला जो पळसे फाटा लागतो त्या पळसे फाट्याचं ॲक्च्युअलमध्ये काय वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. आपण आलो आहे पळसे फाट्याजवळ. हा जो पळस्पे जंक्शन आहे, ह्या जंक्शनचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे, इथनं टोटल चार हायवे जातात. आता ज्या रोडने आपण आलो तो आपला पनवेलचा रोड आहे. याच्याच अपोजिटला तुम्ही बघू शकता हा जो स्ट्रेट रोड आहे हा स्ट्रेट जातो गोव्याकडं. त्यामुळं जे कोकणात राहणारे कस्टमर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही जी प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी एकदम प्राईम लोकेशनला आहे. स्ट्रेट जो रोड तुम्हाला दिसतोय हा स्ट्रेट रोड आहे आपला जुना मुंबई पुणे रोड, जो आपला कर्जत, खोपोली, लोणावळा आणि तसंच वाया वाया जात तो पुणे, सातारा, सांगली या साईडला जातो. आणि हा जो तुम्हाला वरून गेलेला ब्रिज दिसतोय मित्रांनो, हा जो ब्रिज आहे हा ब्रिज सरळ जातो अटल सेतू न्हावाशेवा सिलिंगवरनं मुंबई शिवडीमध्ये. तुम्ही माझ्या मागं बघू शकता ऑलरेडी त्याचा बोर्ड लावलेला आहे. त्याच्याच बाजूला तुम्हाला नवी मुंबईचं सगळ्यात मोठं डीमार्ट भेटतं आणि डीमार्टच्या अपोजिट साईडला तुमचं रिलायन्स स्मार्ट पॉईंट आहे. हे आता आपण आलोय डीमार्ट जवळ. तुम्ही बघू शकता आपल्या जस्ट समोर हा नवी मुंबईचा सगळ्यात मोठं डीमार्ट आहे. जसं की सांगितलं, हे जे डीमार्ट आहे हे खूप प्राईम लोकेशन आहे आणि डीमार्टपासून आपली जी प्रॉपर्टी आहे ती फक्त आणि फक्त चार ते पाच मिनिटाच्या अंतरावरती येते. चला आता जाऊया आपल्या प्रॉपर्टीजवळ आणि जे प्रॉपर्टीच्या आजूबाजूला स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल्स आहेत ते एकदा बघून घेऊया. हे नवी मुंबईचं सगळ्यात मोठं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. हे जवळपास जेवढं तुम्हाला दिसतंय ऑलरेडी पहिलं आपलं जे कार्गोचं टर्मिनल आहे त्याच्या आता सध्या ट्रायल्स वगैरे पण झाले होते. आणि हे जे एअरपोर्ट आहे, एअरपोर्ट तुम्ही बघाल तर जवळपास साडेतीन हजार हेक्टरमध्ये एअरपोर्टचं काम चाललं आहे.
आपलं जे सांताक्रूजचं एअरपोर्ट आहे त्यापेक्षा तीन पट मोठं एअरपोर्टचं इथे बनायचं काम चाललेलं आहे. त्यामुळं आपल्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन ह्या प्रोजेक्टमुळे पण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. आपण आलो आहे आपल्या प्रोजेक्टच्या जवळ. तुम्ही बघू शकता हा जुना मुंबई पुणे रोड आहे. आपल्या जस्ट अपोजिट साईडला तुम्ही बघाल तर इकडं बाजूने आपला एक्सप्रेस हायवे गेलेला आहे. एक्सप्रेस हायवेच्या जस्ट अपोजिटला इंडिया बुल्स म्हणून मुंबईचा सगळ्यात मोठा ब्रँड आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन इथं चाललेलं आहे. आणि इंडिया बुल्सच्या प्रोजेक्टच्या जस्ट अपोजिट आपलं हे लोकेशन आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मेन कनेक्टिव्हिटी, मेन रोडपासून जो आपला प्रोजेक्ट आहे तो काही मिनिटाच्या चालत अंतरावरती येतो. तर चला जाऊया आपल्या प्रॉपर्टीजवळ. हे आता आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटीजवळ. तुम्ही बघू शकता आपल्या मागंच हा युनिव्हर्सिटीचा मेन गेट आहे. मेन गेटच्या जस्ट मागं तुम्ही बघाल तर जी व्हाईट कलरची दुसरं इन्फ्रा तुम्हाला दिसतंय ते छत्रपती शिवाजी महाराजांचं मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे. तिथं सर्दी खोकल्यापासून मोठमोठ्या लेवलच्या सर्जरीज वगैरे सगळ्या गोष्टी होतात आणि ते जे हॉस्पिटल आहे ते गव्हर्नमेंटचं आहे असं आहे. याच्याच बाजूला आपण बघूया, या साईडला तुम्ही बघू शकता सेंट वेल्फर्डची सगळ्यात मोठी ब्रांच तुम्हाला बघायला भेटते. आणि ही जी ब्रांच आहे याच्यामध्ये state board, C B S E board, I C I C board, तिन्हीच्या तिन्ही बोर्डसुद्धा तुम्हाला इथं उपलब्ध झालेले आहेत. असं आहे आपला जो प्रोजेक्ट आहे या जस्ट याच्या बाजूलाच आहे. हे आपण आता आलो आहे ॲमिटी युनिव्हर्सिटीजवळ. तुम्ही बघू शकता आपल्या जस्ट बाजूला ॲमिटी युनिव्हर्सिटी आहे. ॲमिटीचं हे पूर्ण इन्फ्रा इथं तुम्हाला बघायला भेटेल आणि याच्या जस्ट बाजूला आपला हा प्रोजेक्ट चाललेला आहे. तर आता जाऊया आपल्या प्रोजेक्टजवळ. कंटिन्यूस इथं रिक्षा स्टँड वगैरे सगळं आपल्या प्रोजेक्टच्या दारात होतं. नेहमी जेव्हा पण तुम्ही याल प्रोजेक्टच्या खाली चाळीस पंचेचाळीस रिक्षा इथं तुम्हाला बघायला भेटतील. आणि या साईडला हे सगळं ॲमिटीच्या बसेस वगैरे असतात जे पनवेल रेल्वे स्टेशनपर्यंत आपलं वीकेंड ड्रॉप सर्व्हिस प्रोव्हाइड करतात त्यांना.
तर मित्रांनो, जस्ट आता आपण कॉलेजजवळ आलो आहे फक्त एक ते दीड मिनटामध्ये आणि आता समोरच आपली प्रॉपर्टी आहे. तर आता आपण सरांसोबत जाऊ आणि प्रॉपर्टी बघू.
हे आता आपण आलो आपल्या प्रॉपर्टीजवळ. तुम्ही बघू शकता समोरच आपल्या प्रॉपर्टीचं बांधकाम चाललं आहे. इथं हा फक्त आपला एवढाच प्रोजेक्ट नाही आहे, तर जवळपास ह्याच पूर्ण एरियामध्ये आपली अजून तेरा ते चौदा एकर जमीन आहे. म्हणजेच ही खूप मोठी टाउनशिप आपण इथं बनवणार आहोत. आणि इथं घर घेण्यामागचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट असा आहे मित्रांनो की इथं जर तुम्ही फ्लॅट घेताय, भले तुम्ही राहायला नका येऊ, तुम्ही फ्लॅट रेंटवरती द्या, ॲमिटी युनिव्हर्सिटीमुळे इथं जो वन बी एच केचा रेंट आहे ना कमीत कमी तुम्हाला पंधरा ते सोळा हजाराच्या मध्ये बघायला भेटणार आहे असं आहे. तर त्यामुळं बघू शकता तुम्ही याचं जे लोकेशन आहे अतिशय प्राईम लोकेशन आहे.
ओके, म्हणजे
जस्ट इथं हा समोर जे बांधकाम चाललंय हे आपली बारा माळ्याचा टॉवर आहे, याच्याच बाजूला दहा माळ्याच्या टॉवरचं काम चाललंय. इथं मध्ये आपण एक मंदिर, गार्डन, एक मोठं गार्डन देतोय. आणि ह्या प्रोजेक्टची सगळ्यात मोठी खासियत अशी आहे मित्रांनो की याच्यामध्ये आपण बस फॅसिलिटीसुद्धा प्रोव्हाइड करतोय, जी की इथनं तुम्हाला Panvel station pick and drop service provide करणार आहे. ती बस सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री आठ नऊ वाजेपर्यंत तुम्हाला कंटिन्युअस इथं सर्व्हिस प्रोव्हाइड करत असणार. असं आपण आता बघूया आपल्या प्रोजेक्टचा सॅम्पल फ्लॅट. हे जस्ट आपण आलो आहे आपल्या one plus one B H केच्या सॅम्पल फ्लॅटमध्ये. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा लॅविश हॉल इथं आपण देतोय. जर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पार्टिशन असणार आहे, म्हणजे जर कोण बोललं की आम्हाला फक्त एक single one B H K घ्यायचा आहे तर त्यांच्यासाठी इथनं पुढं हा सगळा एरिया त्यांच्यासाठी असणार आहे, तिकडनं पुढं हा दुसरा वन बी एच के असणार आहे असं आहे.
अच्छा अच्छा
आणि एकदम मिनिमल रेट्समध्ये आपण इथं फ्लॅट काढले, ते पण बा बारा माळ्याच्या टॉवरमध्ये असं. या साईडला तुम्ही आलात तर तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारचं किचन वगैरे आपण प्रोव्हाइड करतोय.
किचनचा स्पेस पण बघा किती आहे मित्रांनो, मस्त आहे, म्हणजे एकदम कम्फर्टेबल आहे.
येस,
आणि इथे विंडो पण दिलेले आहे, एक छोटीशी गॅलरी पण आहे.
हंड्रेड पर्सेंट गॅलरी पण असणार आहे, ती पूर्ण जागा आपण पूर्ण आतमध्येच घेतोय.
हम्म
असं आहे, भारी एकदम चांगला व्ह्यू वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्याच अपोजिटला तुम्ही आलात तर इथं असणार आहे आपला मास्टर बेडरूम. अशा प्रकारचं हे मास्टर बेडरूम आहे. त्या साईडला तुमचं कॉमन टॉयलेट वॉशरूम वगैरे या सगळ्या गोष्टी आपण अटॅचमेंट करून दिलेल्या आहेत. असं आहे, तसं तुम्हाला फ्लॅट दिसतोय ॲज it is तुम्हाला सेम फ्लॅट इथं बघायला भेटणार आहे. सेम असाच जो फ्लॅट आहे हा त्या साईडला सुद्धा आहे.
सेम टू सेम असाच येणार आहे ना त्या साईडला?
Same to same same to same असाच एरिया.
same.
हा तर सर ह्या याच्यामधला ना सगळ्यात मिनिमल एरिया आहे. याच्यापेक्षा पण मोठमोठे एरिया आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे हे पूर्ण किचन वगैरे आहे.
आणि हा बघा एरिया बघा किती आहे, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल.
अंदाजे हंड्रेड पर्सेंट नाही म्हटलं तर इथं तुम्हाला सॉकेट दिले, इथं तुम्ही वॉशिंग मशीन, फ्रीज या गोष्टी ठेवू शकता.
हा,
त्याचसोबत तुम्ही बघू शकता ह्या साईडला एक कॉमन टॉयलेट बाथरूम आपण दिलेलं आहे. आणि तिथूनच आतमध्ये आपण आलो तर मग हा येतो आपला मास्टर बेडरूम. अशा प्रकारचा आहे आपल्याला बेडरूम वगैरे देणार आहे. आणि याची जी कॉस्टिंग चालू होते मित्रांनो, ही कॉस्टिंग एकदम मिनिमल रेट्स पण चालू होते. या साईडला आपला टॉयलेट वॉशरूम आहे असं आहे. आणि याची जी कॉस्टिंग चालू होते ना मित्रांनो, ही कॉस्टिंग अतिशय कमीतल्या कमीत आपण बजेट्समध्ये बसवलेली आहे. आणि भरपूर लोकांना माहीत असेल की ॲक्च्युअलमध्ये जी आता तिसऱ्या मुंबईची डेव्हलपमेंट आहे, ही डेव्हलपमेंट एक्झॅक्टली कुठून सुरू होते, तो आपला पळसे फाटा जो आहे, पळसेपासून आपली तिसरी मुंबई चालू होते. तर ह्या लोकेशनला आपण घर घेणं का इम्पॉर्टंट आहे, जसं तुम्हाला माहीत असेल की आता मुंबईमध्ये जास्त जमीन उरली नाही आहे बांधकाम करायला. त्यानंतर आपण येतो नवी मुंबईमध्ये. नवी मुंबईमध्ये तुम्ही बघाल मित्रांनो तर कसं आहे, ऑलरेडी जे रेट्स आहेत ते रेट्स एका लेवलला जाऊन पोहोचलेले आहेत. तिथून पुढं जो सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट चालू होते ना ती कुठं होते, या पळसेपासून पुढं चालू होते का, तर हा आपला तिसऱ्या मुंबईचा सगळ्यात मोठा जंक्शन बनतो असं आहे. तर त्याचमुळे ह्या जागेची जे व्हॅल्युएशन तुम्ही बघाल अतिशय बेस्ट लेवलची व्हॅल्युएशन आहे. आजूबाजूला स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी काही मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आपल्याला बघायला भेटतात.
त्या प्रोजेक्टचं नाव सांगा सगळ्यात अगोदर.
सगळ्यात पहिलं तर हा जो आपला प्रोजेक्ट आहे, ह्या प्रोजेक्टचं जे नाव आहे ते नाव ड्रीम सिटी म्हणून आहे असं आहे. आणि जसं तुम्ही बोललात की ह्या प्रोजेक्टची फॅसिलिटी वगैरे काय आहे, ह्या प्रोजेक्टमध्ये आपण सगळ्यात पहिलं तर एक मंदिर देतो आहे, दोन वॉटर कनेक्शन आपण इथं आणलेले आहेत.
अच्छा.
त्यानंतर ट्रान्सपोर्टेशनसाठी प्रोजेक्टच्या मेन स्टॉपजवळ तुम्हाला एन एम टीचा बस स्टॉप, त्यानंतर बी एस टीचा बस स्टॉप, या दोन्ही गोष्टी भेटून जातात. कंटिन्यूस जो रिक्षा वगैरे, रिक्षा स्टँड पण आपल्या प्रोजेक्टच्या एका मिनिटाच्या अंतरावरतीच येतो. याच्या व्यतिरिक्त तुम्ही बघाल तर जे आपल्या ऑटोज वगैरे चालतात, ऑटोज म्हणा, टॅक्सीज म्हणा, या सगळ्याचा स्टँड आपल्या त्या प्रोजेक्टजवळ असतं.
हम्म.
आता सर रूम्समध्ये तुम्ही बघाल तर ह्या बिल्डिंगमध्ये माझ्याकडे one R K, one B H K, one plus one B H K म्हणजे जोडी फ्लॅट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
One R K.
असं आहे. राहायला वन बी एच के तर वन बी एच के आपल्याकडे सुरू होतो सतरा लाख पन्नास हजारापासून. त्यानंतर वन बी एच केमध्ये माझ्याकडे चार प्रकारचे एरिया आहे. त्याच्यामध्ये जो आपण आता सॅम्पल बघतोय हा सहाशे दहाचा तुमचा एरिया आहे. याची जी कॉस्टिंग आहे ही जवळपास जाते twenty four lakh ninety thousand five हंड्रेडपर्यंत all इन्क्लुझिव्हमध्ये असं आहे.
आणि जर याचे फॅसिलिटीज काय आहेत आपल्याला, जर या प्रोजेक्टमध्ये रूम घेतल्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे फॅसिलिटीज अवेलेबल होतील ते पण सांगा.
याच्यामध्ये आता सर फॅसिलिटीजबद्दल सांगायचं झालं तर ऑलरेडी जसं मी तुम्हाला बोललो की एक स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल जे आपली बेसिक फॅसिलिटी असते की बाबा रोज वगैरे जीवनामध्ये आपल्याला काय काय गोष्टी लागतात.
हां.
एक तर बाबा आपण कामाला जातो, आपल्याला जाण्या येण्यासाठी सोयीस्कर असं ट्रान्सपोर्टेशन असलं पाहिजे.
हम्म. अच्छा.
ट्रान्सपोर्टेशनची कनेक्टिव्हिटी आपल्या प्रोजेक्टच्या दारात आहे जसं की आपण दाखवलं तुम्हाला.
हम्म.
त्यानंतर दुसरं काय असतं की बाबा आपण ह्या ज्या ठिकाणी राहतो तिथं आपल्याला चोवीस तास पाणी भेटावं, इलेक्ट्रिसिटी भेटावी, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथं पूर्ण आणलेल्या आहेत लोकांसाठी. याच्या व्यतिरिक्त आपण ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही बघाल तर बस फॅसिलिटी प्रोव्हाइड करतोय. ही जी बस असणार आहे ही सकाळी पाच वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करत राहील, तर त्या पूर्ण दिवसभर.
म्हणजे दिवसभर पूर्ण. आणि जर कोणाला लोन वगैरे करायचं असेल तर त्याच्याबद्दल पण माहिती सांगा.
जरी कोणाला लोन करायचं तरी आपला हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट आपला टायटल क्लिअर आहे, रेरा रजिस्टर आहे. रेरा नंबर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला जो खाली नंबर दिला त्या नंबरवरती मेसेज करा, तो रेरा नंबर पण मी तुम्हाला पाठवून देईल. आता राहिलं ह्या प्रोजेक्टच्या लोनबद्दल सांगितलं तर जो प्रोजेक्ट आहे सर हा टायटल क्लिअर प्रोजेक्ट असल्यामुळं जवळपास ट्वेंटी थ्री नॅशनलाइज जे बँक आहेत, S B I, H D F C, I C I C I, Union, Canara या सगळ्या बँकेचा आपल्या प्रोजेक्टला ऑलरेडी ए पी एफ झालेला आहे.
हम्म.
तर तुम्ही जी बँक बोलाल त्या बँकेचा मी तुम्हाला ए पी एफ नंबर देतो. तुम्ही तुमच्या घराच्या जवळ जी कुठली शाखा असेल त्या बँकेची त्या बँकमध्ये जाऊन तो नंबर द्या, तो कोड द्या, तिथून तुम्हाला माझ्या प्रोजेक्टची इत्थंभूत माहिती दिली जाईल. लोकं बोलतात की आम्हाला नवी मुंबईमध्ये घर घ्यायचं आहे, नवी मुंबईमध्ये स्पेशली महामुंबईमध्ये घर घ्यायचं आहे, तर सगळ्यात पहिलं तर इथे येतो नवी मुंबईचा सगळ्यात मोठा एअरपोर्ट.
हम्म. एअरपोर्ट येतोय.
एअरपोर्टमुळं ह्या जागेचं व्हॅल्युएशन दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. त्यानंतर दुसरी जी कनेक्टिव्हिटी आपल्याला भेटते ती भेटते अटल सेतूची कनेक्टिव्हिटी.
हम्म.
जिथनं ज्या रोडने म्हणजे कळंबोली सर्कलपासून मुंबईत जायचं म्हणलं सायन पनवेल हायवेनी जवळपास आपल्याला दीड ते दोन तास लागतात ट्रॅफिक वगैरे लागून.
आरामात आरामात.
तर तो जो वेळ आहे तो वेळ त्या अटल सेतूमुळं जवळपास वन फोर्थमध्येच डिवाइड झालेला आहे. म्हणजे जवळपास तुम्ही बघा तर पंचवीस मिनिटामध्ये आपण पळसपेपासून मुंबई न्हावाशेवा सिलिंगूर मुंबई शिवडीमध्ये ॲक्सेस करतो. तर ती आपल्या प्रोजेक्टची दुसरी सगळ्यात मोठी कनेक्टिव्हिटी आहे.
हम्म. आणि हल्ली सगळी लोक नवी मुंबईमध्ये धावत येतात रूम घ्यायला, कारण की तिकडच्या दागदुगीच्या जीवनापासून थोडीशी सुटका करून इथे येतात.
धावत येत आहेत हंड्रेड पर्सेंट. जीवनापासून सुटका इथे येते. आजूबाजूला जसं तुम्ही बघितलं बाजूला एकदम छान असं वातावरण आहे, आजूबाजूला तुम्ही बघू शकता एक म्हणजे एक बोलतात ना एक चांगलं आपण राहतो ज्या ठिकाणी तर चांगला प्लेजरनेस असला पाहिजे.
हम्म. हा.
आपण कुठल्याही रूममध्ये राहतो तर घरामध्ये चोवीस तास व्हेंटिलेशन, ऊन वारा आलं पाहिजे, तर त्या प्रकारचं जीवन आपल्या इथं जगायला भेटतं.
आणि तुम्ही बाहेर विंडोमध्ये पण बघू शकता, विंडोतून बाहेर एकदम सुंदर असा परिसर दिसतोय तुम्हाला पण बाहेर. तुम्हाला जर काही डाऊट असतील तर तुम्ही सरांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण सर्व डिटेल्स टाकलेले आहेत. तर तुम्ही एकदा यांना भेटा, यांच्या ऑफिसला जा, सविस्तर यांच्यासोबत मीटिंग घ्या आणि बसून बोला, म्हणजे तुम्हाला जे काही डाऊट असतील ना ते क्लिअर करून होतील.
हंड्रेड पर्सेंट जे काय तुमचे डाऊट्स असतील इथं डायरेक्टली म्हणजे वन कॉन्टॅक्ट आपला असणार आहे, तुम्ही मलाच कॉन्टॅक्ट करा, माझा पर्सनल नंबर त्याच्यावरती मी दिलेला आहे. जे काय तुमचे डाऊट्स असतील, जे काय छोटे मोठे शंका असतील की सर दिशा कुठली आहे, प्रोजेक्टचा लेआउट काय, तुम्ही त्याच्यावरती मला व्हॉट्सअपवर मेसेज करा किंवा मला एक कॉल द्या, त्याच्या हिशोबाने मी तुम्हाला त्या सगळ्या डिटेल्स लवकरात लवकर पोहोचेल.
आणि मी पर्सनली मगातपासून सरांसोबत फिरतोय तर असं वाटलं नाही की कोणत्या नवीन माणसासोबत फिरतोय, की आपल्याच माणसासोबत आपण कनेक्ट झालोय असा फील आहे संपूर्ण.
येस, नक्की नक्की सर, शंभर टक्के.
सो thank you, धन्यवाद sir, खूप छान माहिती दिली.
Yes, thank you so much sir, hundred percent.
आणि जर तुम्हाला आणखीन कोणती माहिती पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्यांच्याशी कॉलवर बोला.
तर मित्रांनो, आता आपण आलोय ते म्हणजे एकदम टॉपवर आणि इकडनं दिसणारा नजारा बघू शकता तुम्ही. हा बघा, हा आहे तो म्हणजे आजूबाजूचा परिसर, एकदम छान परिसर आहे सर. आणि मी काय म्हणतो, या प्रोजेक्टचं काम कितपर्यंत आलं आणि कधीपर्यंत हा कंप्लीट होईल?
आता सध्या तुम्ही बघू शकता सर, काम अतिशय जोरदार चाललेलं आहे. ऑलरेडी सहाव्या माळ्याचं आता आपण जे स्लॅब आहे, स्लॅबचं काम इथं करत आहोत. तुम्ही बघू शकता खाली पण अतिशय जोरदार प्लेन पहिल्या बिल्डिंगची पूर्ण कंप्लीट झालेली आहे. नाही म्हटलं तरी आत्तापासून जवळपास एक वर्षानंतर तुम्हाला हा प्रोजेक्ट आपण त्या हँडओव्हर केलेला दिसेल.
हो हो,
असं आहे. समोरच पूर्ण ॲमिटी University आहे. जवळपास तीस ते पस्तीस एकरामध्ये ॲमिटीचं बांधकाम आहे.
इकडनं क्लिअरली दिसते हे बघा, म्हणजे तुम्ही समजू शकता किती जवळ आहे,
येस, असं आहे. आजूबाजू नेचर तुम्ही बघताय, एकदम नेक नेचरच्या मध्ये ही प्रॉपर्टी आपली. जस्ट समोर तुम्ही बघताय हा जो गेट आहे हा इम्पिरियाचा जो मोठा प्रोजेक्ट आहे त्याचा मेन गेट आहे. इम्पिरिया हा मुंबईचा खूप मोठा ब्रँड आहे. जर इम्पिरियाचा ब्रँड आपल्या समोर जवळपास एक दीड लाखाला तिथं three B H K two B H K विकतोय, एक दीड कोटीमध्ये सॉरी. तर आपल्या ज्या प्रोजेक्ट आहे, आपल्या प्रोजेक्टमध्ये आपण जो वन बी एच के काढला ना मित्रांनो, तो जवळपास चोवीस लाख नव्वद हजारापासून स्टार्ट केलेला आहे. असं आहे. अजून याच्यामध्ये आपले काय ऑफर्स वगैरे आहेत, दिवाळीचे ऑफर्स आहेत, त्यानंतर आता आपल्या नवीन नवीन न्यू इयर आलेत, न्यू इयरचे काय ऑफर्स आहेत, तर त्याचा ऑफरसुद्धा लाभ तुम्हाला याच्यामध्ये दिला जाईल. याच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता one of the best environment तुम्हाला बघायला भेटतं, चांगली ग्रीनरी आहे. आपल्याच प्रोजेक्टच्या समोर तुम्ही बघू शकता, याच्याच डोंगराच्या जस्ट ऑपोजिटला तुम्ही गेलात तर सुनील शेट्टीचा तिथं खूप मोठा वेअर हाऊस सुद्धा आहे. असं आहे, ते सुद्धा आपल्या बाजूलाच असणार आहे.
बाजूलाच असणार आहे.
या सगळ्या गोष्टी आहेत.
तर मित्रांनो, सगळी प्रॉपर्टी आहे ना ती आपण मस्तपैकी फिरलो, सर्व रूम वगैरे बघून झाले आणि आता आपण निघतोय ते म्हणजे परत ऑफिसला. तर चला आता ऑफिसला गेल्यानंतर भेटू आपण. तर मित्रांनो, जस्ट आपण लोकेशनवर गेलो, प्रॉपर्टी बघितली आणि मला पर्सनली खूप आवडली property.
Yes, thank you sir, thank you so much.
पण याची कॉस्टिंग का असणार आहे ती पण डिटेलमध्ये सांगा जरा.
आता सर हंड्रेड पर्सेंट याची जी कॉस्टिंग आहे, जसं आपण आपल्या इथं बोलणं झालं होतं की याच्यामध्ये सर वन आर के पण आहेत, वन बी एच केचे चार व्हेरियंट्स आहेत आणि जोडी फ्लॅट पण आहे. तर याची जी कॉस्टिंग तुम्ही बघाल ना सर, तर जवळपास हा तो आपला प्रोजेक्ट आहे सर, ड्रीम सिटी या प्रोजेक्टचं नाव आहे. ह्या याची कॉस्टिंग तुम्ही बघाल तर आपल्याकडे याच्यामध्ये सर जवळपास one B H K, one R K या सगळ्या गोष्टी आहेत. आणि वन बी एच केची कॉस्टिंग तुम्ही बघाल ना, वन बी एच केचा जो सहाशे दहाचा एरिया आपल्याकडे चालू होतो तो जवळपास twenty four lakh eighty nine thousand sixteen रुपीजपर्यंत जातो ऑल इन्क्लुझिव्हमध्ये असं. आणि याच्यामध्ये सर तुमच्या जे काही गोष्टी आहेत ना ते सगळ्या गोष्टी याच्यामध्ये ॲड असणार आहेत. आणि त्यासोबत याचे जे मोठ्यातले मोठे एरिया आहेत त्याचीसुद्धा कॉस्टिंग मी तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे.
ओके.
असं आहे. आपण कसं सर ऑलरेडी टॉवर बनवतो, टॉवरमध्ये ह्या रेटला फ्लॅट भेटणं एकदम अशक्य आहे. पण आपल्याला तिथं ते का परवडतं आहे, तर आपली जी लँड जेव्हा आपण घेतली होती ती थोडी म्हणजे आधी घेतली होती, त्यामुळे तिथं आज आपल्याला टॉवर वगैरे बनवायला परवडतं. एक अफोर्डेबल सेगमेंटमध्ये आपण जर काम करतोय, आजूबाजूची डेव्हलपमेंट तर ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलीच आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथे. फॉर इन्व्हेस्टमेंट बोला, फॉर म्हणजे लिव्हिंग पर्पज बोला तुम्ही, किंवा एक जस्ट लाईक राहण्याच्या हिशोबाने बोला, तर one of the best location ते आपल्याला तिथं बघायला भेटतं.
तर मित्रांनो, सर्व एकदम माहिती आहे ना ती डिटेलमध्ये सरांनी आपल्याला समजावून सांगितली. जर तुम्ही पण येताय तर सर सर्वांना अशाच चांगल्या प्रकारे माहिती देतात आणि सर्व प्रोजेक्ट वगैरे बघून झाला, कॉस्टिंग वगैरे पण बघून झाली. तर माझा पण विचार चालला आहे की यांच्या प्रोजेक्टमध्ये माझी पण रूम एक असावी, एक छोटंसं घर असावं, आपलं स्वप्नातलं घर असावं. जर तुम्हाला पण नवी मुंबईमध्ये यांच्याजवळ रूम बुक करायचे असतील तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे सरांचा, पर्सनल नंबर पण यांचा दिलेला आहे.
शंभर टक्के.
तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि एकदा ऑफिसला येऊन नक्की भेटा. धन्यवाद sir, लवकरच भेटू परत.
Yes, thank you so much sir. नक्की सर, नक्की. Thank you.
Thank you so much.